खरं तर प्रचाराची आजचा तसा शेवटचा, म्हणजे उद्या शेवटचा आहे, पण आजच खरा रात्रीपर्यंत प्रचार आहे. हे असतानाही स्मृतीस्थळावर शिवसैनिक येतात, मीही आलेलो आहे. खरं तर शिवसेना प्रमुखाच्या अनेक आठवणी आहेत, परंतु व्यक्तिगत आठवणीपेक्षा या महाराष्ट्रासाठी, या देशासाठी त्यांनी ज्या पद्धतीनं तडाखेबंद म्हणता येईल, आक्रमक म्हणता येईल, एक हिंदुत्व असेल, मराठी माणूस असेल, हे जे जागृत आणि एकसंघ करण्याचं कार्य त्यांच्या हातून घडलं. प्रखर देशनिष्ठा, प्रखर राष्ट्रप्रेम, वाटतं हा हिंदुस्थान, महाराष्ट्र तर कधी विसरणारच नाही, पण हा देशसुद्धा कदापि विसरणार नाही असं शिवसेना प्रमुखाचं कर्तृत्व होतं, नेतृत्व होतं. आणि म्हणून या कर्तृत्वाला, नेतृत्वाला अभिवादन करण्यासाठी समस्त महाराष्ट्रातील जनता इथं लोटत आलेली आहे. मी सुद्धा आलेलो.
सर, एकीकडे आपण जर पाहिलं तर आज स्मृती दिन आहे, पण दुसरीकडे शिंदेच्या शिवसेनेकडून मुख्य वा वर्तमानपत्रांमध्ये जाहिराती दिलेल्या आहेत. त्यात बाळासाहेब ठाकरे यांचं गाजलेलं वाक्य आहे की मी माझ्या शिवसेनेची काँग्रेस होऊ देणार नाही. आज स्मृती दिन आहे, त्याच पार्श्वभूमीवर अशी जाहिरात समोर आली आहे, कसं बघता त्याकडे?
सत्य आहे हे वाक्य, काही चूक याच्यातला काही भाग नाही आहे. शिवसेनेची काँग्रेस कदापि होणार नाही, शिवसेनेची काँग्रेस कदापि झालेली नाही. परंतु शिवसेना प्रमुख हेही म्हटले होते की कमळाबाईच्या मागे माझी शिवसेना फरफटत जाऊ देणार नाही, हे सुद्धा वाक्य शिवसेना प्रमुखांचं होतं. आणि ज्यांनी जाहिरात दिलेली आहे ते फरफटत कमळाबाईच्या मागे जातात, हे सुद्धा जनतेसमोर आलं पाहिजे.
सर, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरे यांचा सभा भाषण झाल्यानंतर जो स्टेज कोसळला त्याच्यावर सुद्धा वक्तव्य केलेलं आहे की कोसळलं गेलंय सगळं, आता हे अशा प्रकारचे वक्तव्य आशिष शेलारकडून केलं जातं.
आशिष शेलारचे वक्तव्य एवढं सिरियस घ्यायची गरज नाही. लोकसभेला काय वक्तव्य केलं होतं त्यांनी की मी राजकारणातून संन्यास घेईल, घेतला का त्यांनी? त्यामुळे आता या सगळ्या घटना इलेक्शनच्या काळात झाल्या म्हणून त्याचा आणि याचा काय संबंध होत आहे?
अजित पवारांची रोज रोज वेगवेगळी वक्तव्य समोर येत आहेत.
खेड खेड
आता अजित पवार असं म्हणतात की मी शरद पवारांना सोडलेलंच नाही, केवळ कामं रखडली म्हणून आमदारांची इच्छा होती की भाजपसोबत जायचं.
<laughs> हा दुटप्पीपणा आहे. मग शरद पवारांच्या घड्याळ नावाचा पक्ष काय घेतला? शरद पवारांना राष्ट्रीय अध्यक्ष काढून तुम्हाला स्वतःला काय केलं? तर हे दुटप्पीपणा आहे. आता ज्या पद्धतीनं शरद पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या मागे जनता उभी राहते, त्यामुळं असं वक्तव्य करणं सगळीकडून एक फॅशन झालेलं आहे, कारण जनतेचा रोष यांच्यावर आहे, त्यामुळे असे कातडी बचाव वक्तव्य हे लोक करतात.
दानवे साहेब, पंकजा मुंडे यांच्या विधानाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय की राज्यभरातल्या जे नव्वद हजार बूथ आहेत तिथं बसण्यासाठी भाजपने देशभरातून नव्वद हजार लोक आणलेले आहेत असं एक त्यांनी विधान केलेलं होतं आणि त्यामुळे महाराष्ट्रातला ऑक्सिजन कमी पडतो आहे असं एक मिश्किल टिप्पणी केलेली होती. मात्र या विधानाची चर्चा होते सध्या.
नाही, भारतीय जनता पार्टीने तर अख्ख्या देशातली भारतीय जनता पार्टी इथं आणलेली आहे. सगळे नेते बघा, आज केंद्रातले सगळे मंत्री, मुख्यमंत्री इथं फिरतायत, गल्लोबोळी पडतायत. फक्त हीच महाराष्ट्राची शक्ती आहे, ताकद आहे. ह्या महाराष्ट्र दिल्लीवाल्यांना इथं आणतो आणि इथं लोळवतो आणि पुन्हा वापस दिल्लीला पाठवतो.
सर, नवनीत राणा जे आहेत त्यांच्या प्रचार सभेमध्ये राणांना पाहायला मिळाला, त्यांच्यावर थुंकण्याचा आणि खुर्च्या फेकण्याचा प्रयत्न जो आहे तिथल्या कार्यकर्त्यांनी केला, कसं पाहता याकडे?
ज्यांचं
नाही, मला माहिती नाही, मी बघितलेलं पण नाही. तिथल्या लोकल स्तरावरच्या या गोष्टी असतील, मला याची काही माहिती नाही.
सर खे
ज्यांच्या ज्यांच्याकडे बहुमत असेल त्याला पक्ष आणि चिन्ह मिळतं असं, आणि तुमच्या विरोधात निकाल लागला तर आता तुम्ही त्याच्यावर नाराजी व्यक्त करताय असं मुख्यमंत्र्यांनी झी चोवीस तासच्या टू the point या कार्यक्रमामध्ये म्हटलं. कसं बघताय?
मला असं वाटतं कोणताही राजकीय पक्ष आमदार किती, खासदार किती याच्यावर ठरत नसतो. कोणताही राजकीय पक्ष शेड्यूल दहानुसार त्याची सदस्य नोंदणी काय, त्याचे पदाधिकारी कोण, त्याची घटना कोण याच्यावर ठरत असतो, बहुमतावर ठरत नसतो.
सर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, खेडमध्ये
बहुमतावर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, काय मंत्री हे ठरत असतात, परंतु पक्ष काही बहुमतावर ठरत नसतो.
त्यांनी म्हटलंय तुमच्या विरोधात निकाल लागल्यामुळे तुम्ही असं म्हणता.
अरे, निवडणूक आयोग तुमची बटीक झालेले, भारतीय जनता पार्टीच्या घरच्या घरगडी झालेले निवडणूक आयोग, म्हणून निकाल लागला. की भारतीय जनता पार्टीची सत्ता जाऊ द्या, तुम्हाला कुत्रं विचारणार, तुम्हाला मुख्यमंत्री पदावर उतरू द्या, तुम्हाला कुत्रा सुद्धा विचारणार ही स्थिती आहे.
सर आज
सर, शरद पवारांनी अजित प- अजित पवार यांना गद्दार असा शब्द वापरला, टीका केली. त्याच्यावर अजित पवारांनी पुढारीच्या आजच्या कार्यक्रमात असं उत्तर दिलंय की वसंतदादांचं सरकार पाडलं तेव्हाही लोक बोलायचे पाठीत खंजीर खुपसलाय म्हणून.
हे पहा, अजित दादा हे यांच्या घरातले सख्खे पुतणे आहेत. ज्या शरद पवारांनी यांना मोठं केलं, लहानाचं मोठं केलं, राजकीयदृष्ट्या मोठं केलं, म्हणून गद्दार अजितदादाला शब्द हा शंभर टक्के सूट होतो.
सर खेडमध्ये एक महत्त्वाची घटना घडली.